ओबीसी बचाव आरक्षण यात्रेचे बीडच्या गेवराईमध्ये भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी प्राध्यापक लक्ष्मण हाके व वाघमारे हे ओबीसी नेते यांचे जंगी स्वागत करण्यात आले. सदर स्वागत आज सोमवार दिनांक 22 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी बांधव, कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वात आजपासून ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढण्यात आली आहे. ही यात्रा आज बीड जिल्ह्याच्या गेवराई येथे हिचे आगमन झाले. यावेळी गेवराई येथील लक्ष्मण हाके यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी फटाक्याची आतिषबाजी तसेच मोठ्या उत्साहात ढोल ताशे वाजवत त्यांचे स्वागत केले. यावेळी ते म्हणाले की थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शरद पवार, मनोज जरांगे पाटील यांच्यावर देखील त्यांनी सडकून टीका केली. गेवराई तालुक्याचा आतापर्यंत एकही आमदार ओबीसी नाही, आता मात्र बहुमताने करायचा आहे. दसरा दिवाळी आली की आमचे लोक ऊसतोडीला जातात. तुम्ही आम्ही इथल्या व्यवस्थेला पर्याय दिला पाहिजे. निवडणूक आली की ओबीसी सेल जागा होतो. आमदार व्हायला वेळ आली की आम्हाला संधी दिली जात नाही. आपले हक्क अधिकार टिकले पाहिजेत. समाजकारण करून भागणार नाही, राजकारण करावं लागेल, सभागृहात गेलं पाहिजे, असं देखील लक्ष्मण हाके यांनी बोलताना व्यक्त केलं आहे.
जरांगे मराठवाड्यात उपोषण करतायत म्हणून तुमचा ओबीसीचा मोर्चा जो आहे, अनेक आंदोलन आहेत, ते मराठवाड्यात टार्गेट आहेत का?
आमची जालना ही भूमी ओबीसीच्या आंदोलनाची भूमी आहे. आम्ही सकाळी अंबड तालुक्यामध्ये आम्ही दोदडगावला मंडल स्तंभाला अभिवादन केलं आहे आणि आम्ही आमच्या या भागातून जिथं वाजतंय, जिथं गाजतंय, तिथं जर आमच्या ओबीसींचे हक्क अधिकाराकडे लक्ष वेधून घेण्यामध्ये जर चळवळ उभी करत असू तर त्यामध्ये वावगं असायचं कारण काय? आम्ही कोणता गुन्हा करत नाही आहोत, आम्ही कुठली हिंसा करत नाही आहोत, आम्ही कुणाला शिवराळ भाषा वापरत नाही आहोत, आम्ही कुठल्या नेत्याला टार्गेट करत नाही आहोत. आम्ही लोकशाहीचा कुठलाही मार्ग, आम्हाला पोलीस प्रशासनानं विनंती केली, आम्ही अंतरवाली सराटीकडे गेलोही नाही. त्यामुळे या गोष्टींचा तुम्ही का विचार करत नाही? हे याचाही विचार.